श्री स्वामी समर्थ मित्रांनो नमस्कार. मी sarikapawale स्वागत करते तुमचं आजच्या या खास व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज आपण बघणार आहोत मोस्ट डिमांडेड टॉपिक. जसं आपण मागे एका व्हिडिओमध्ये S I P stocks पाहिले होते ज्यात आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो, पण त्यामध्येच आपण एक खूप जास्त त्या व्हिडिओच्या खाली कमेंट आल्या होत्या की मॅम SIP कशी करायची आहे स्टॉकमध्ये, कारण आपण म्युच्युअल फंड SIP बऱ्याच वेळेस पाहिलेली आहे, केलेली आहे, पण स्टॉकमध्ये SIP कशी करायची. म्हणजे समजा मला जर एखादा स्टॉक दर महिन्याला घ्यायचा असेल, ठीक आहे, सपोज मला एच डी एफ सी बँकेमध्ये दर महिन्याला पाच हजार इन्व्हेस्ट करायचे असतील तर हे कसे करायचे आणि ऑटोमॅटिकली कसे करायचे हे आपण आज बघणार आहोत. त्यासाठी जसं आपण म्हटलं अँजल वन या ऍपमध्ये आपण monthly S I P, weekly S I P स्टॉकमध्ये कसे करू शकतो पाहूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजेच याच व्हिडिओमध्ये कंटिन्यू. आणि सगळ्यात अगोदर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ठीक आहे. मोबाईलवर कसं करायचं हे आपण पुढे पाहणार आहोत आणि त्यानंतर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चला पाहूया आपण आपल्या मोबाईलवर.
तर सगळ्यात अगोदर आपल्याला जायचं आहे अँजल वन या ॲपमध्ये. ॲपमध्ये गेल्यानंतर तुम्ही तुमचा log in I D password टाकून ओपन करा. त्यानंतर आपल्याला इथे खाली एक दिसेल ऑर्डर्स, चार नंबरला खाली ऑर्डर्स म्हणून आहे, इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. ऑर्डर्समध्ये क्लिक केल्यानंतर इथे बघा तो आपल्याला ओपन ऑर्डर, पोझिशन, बास्केट, त्यानंतर स्टॉक SIP दिसेल. आपल्याला SIP करायचं आहे स्टॉकमध्ये. जसं की सपोज मला I R F C या स्टॉकमध्ये महिन्याला हजार रुपये, दोन हजार रुपये टाकायचे दर महिन्याला, ठीक आहे, एक एक्झाम्पल. तर त्यासाठी बघा इथे एक SIP ॲड केलेली होती महाबँक, राईट, सो म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र. तसं समजा मला नवीन ॲड करायचं आहे, त्यासाठी आपण काय करणार आहोत, इथे जे आपल्याला हे दिसत आहे ॲड SIP म्हणून, तर त्यावर आपण इथं क्लिक करूया. या ॲड SIP वर क्लिक करायचं आहे. Add S I P click केलं, इथे काही माहिती दिलेली आहे की कशा प्रकारे SIP वगैरे असते, कशा प्रकारे ऑर्डर लावायचे. तर आपण खाली जर क्लिक केलं, खाली आपल्याला दिसत आहे बघा, इथे आपल्याला दिसतंय, काय दिसतंय इथे, create stock S I P, right. तर यावर आपण काय करणार, क्लिक करणार. क्रिएट स्टॉक SIP वर आपण क्लिक करणार आहोत. इथे आता कोणता स्टॉक तुम्हाला SIP मध्ये घ्यायचा आहे, सपोज I R F C एक एक्झाम्पल घेतला आपण, एन एस सीचा स्टॉक घ्यायचा, I R F C वर क्लिक करा. तुम्हाला दर महिन्याला क्वांटिटी वाढवायचं आहे का अमाऊंट ॲड करायचं आहे हे पण ठरवायचं आहे, तर आपण अमाऊंट टाकायची. सपोज याच्यामध्ये मला दोन हजार रुपये मंथली काय करायचं आहे, SIP करायची आहे, म्हणजे दर महिन्याच्या एका डेटला आपण त्याला ॲटोमॅटिक जाणार, पण त्यासाठी आपण आपल्या अकाउंटमध्ये तेवढे पैसे असणं आवश्यक आहे. ठीक आहे, तर सिलेक्ट फ्रिक्वेन्सी, तुम्ही डेलीसुद्धा S I P करू शकता, वीकली करू शकता, मंथली. वीकली केलं तरी चालेल, ठीक आहे, मंथली केलं तरी चालेल. आता मंथली आपण धरलं, ठीक आहे. त्यानंतर इथं डेट ठरवा, समजा मला पंधरा, म्हणजे प्रत्येक महिन्याच्या पंधराला आपल्याला हे करायचं आहे, तर त्यानुसार आपण पंधरा तारीख टाकली, दोन हजार रुपये दर महिन्याला टाकले आपण इथं आणि प्रोसीड करायचं. या सगळ्या गोष्टी करा, क्वांटिटीपेक्षा अमाऊंट टाका आणि त्यानंतर आपण क्रिएट S I P. त्यानंतर मग कन्फर्म करा की आपल्याला करायचं आहे का. कन्फर्म केलेलं आहे, stock S I P successfully created. त्या दिवशी आपले पैसे तिथे पाहिजे आणि जर आपले पैसे नसतील तर त्यामध्ये मग आपल्याला काय होईल, ॲटोमॅटिकली आपले S I P होणार नाही, त्या याच्यामध्ये जाणार नाही, सो इन्व्हेस्टमेंट होणार नाही. त्यासाठी आपल्याला त्या दिवसाच्या अगोदर हे करा. त्यानंतर तुम्ही याला मॅन्डेटसुद्धा करू शकता, म्हणजे सेटअप करणे, ॲटोमॅटिकली पैसे गेले पाहिजे आणि कुठून, आपल्या बँकेमधून. आणि त्यासाठी इथं सेटअप नाऊवर आपण क्लिक करू शकतो. ही त्याच्या पुढची स्टेप आहे. आपण याला नाही केलं तरी चालतं, आपण डायरेक्टली त्या दिवसाच्या आधी आपल्या अँजल वनमध्ये जर आपण पैसे ठेवले तरीसुद्धा चालतील, राईट. सो इथून आपण या प्रकारे S I P करू शकतो. इथं बॅलन्स जर ठेवलं तर ॲटोमॅटिकली ते पूर्ण होत असतं या S I P स्टॉकमध्ये. तर
तर मित्रांनो, आजचा अँजल वनचा व्हिडिओ कसा वाटला आणि S I P करायची समजली का? अजून काही प्रश्न असतील तर त्या व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल लगेच करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन सुद्धा टाइम टू टाइम भेटेल. आणि अजून काही कमेंट असेल तर ते व्हिडिओच्या खाली नक्की करा. धन्यवाद, भेटूया लवकरच अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.